मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शेतमालाला जी किमान आधारभूत किंमत सरकारकडून दिली जाते तो म्हणजे हमीभाव. मग मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का आपल्या देशामध्ये नेमकी कोणत्या कोणत्या शेतमालाला हमीभाव दिला जातो, हमीभाव कोण ठरवतो व हमीभाव कसा ठरवला जातो, त्यासाठी जे सूत्र आहे ते नेमकी काय आहे? चला तर मित्रांनो, याबद्दलची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर मित्रांनो, MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस, यालाच आपण मराठीत किमान आधारभूत किंमत आणि आपल्या बोली भाषेमध्ये हमीभाव असं म्हणतो. मित्रांनो, सोप्या भाषेत सांगायचं तर हमीभाव ही एक प्रणाली आहे ज्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल एका ठराविक किमतीत खरेदी करण्याची हमी देत असतं, गॅरंटी देत असतं. मित्रांनो, या प्रणाली अंतर्गत सध्या 23 शेतमालांची खरेदी सरकार करतं. यामध्ये गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी, मका, मूग, शेंगदाणा, सोयाबीन, तीळ आणि कापूस या पिकांचा यात समावेश आहे. मित्रांनो, शेतमालाच्या हमीभाव खरेदीचे दर सरकार जाहीर करतं आणि मग सरकारी खरेदी केंद्रांवर या शेतमालाची खरेदी केली जाते. आता यामागचा जो उद्देश असतो तो म्हणजे जर समजा देशामध्ये एखाद्या शेतमालाचे उत्पादन वाढले आणि जर त्या शेतमालाच्या किमतीत घसरण झाली तर तेव्हाही मित्रांनो KENDRA SARAKAR ठरवलेल्या हमीभावानेच तो शेतमाल शेतकऱ्यांकडून खरेदी करतं. यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांचं जे नुकसान होणार असतं ते मित्रांनो टाळलं जातं. आता मित्रांनो, हमीभाव नेमकी कोण ठरवतं? तर Commission for Agriculture Cost and प्राइजेसच्या आकडेवारीवरून भारत सरकारचं कृषी मंत्रालय हमीभाव ठरवतं. एखाद्या शेतमालाचा संपूर्ण देशातला हमीभाव एक समानच असतो. म्हणजेच 1 क्विंटल गहू महाराष्ट्रात ज्या दरानं सरकार खरेदी करतं त्याच दरात तो पंजाबमध्येही खरेदी केला जातो. आता मित्रांनो, हमीभाव हा कसा ठरवतात, त्याचं सूत्र नेमकी काय असतं? तर मित्रांनो, शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळणार ही महत्त्वाची घोषणा 2018च्या केंद्रीय अर्थसंकल्पात करण्यात आली. म्हणजेच काय, तर एकंदरीत उत्पादन खर्च अधिक त्या खर्चाच्या 50% नफा इतका हमीभाव सरकार देईल असं जाहीर करण्यात आलं. म्हणजेच मित्रांनो, जर समजा 1000 रुपये इतका उत्पादन खर्च जर एखाद्या शेतपिकावरती येत असेल तर 1500 रुपये इतका हमीभाव सरकार देणार असा याचा सरळ सरळ अर्थ होतो. उत्पादन खर्च ठरवत असताना सरकारकडून वेगवेगळे घटक ग्राह्य धरले जातात आणि त्यानुसार उत्पादन खर्चाचे वेगवेगळे प्रकारही निश्चित करण्यात आलेले आहेत.
हा उत्पादन खर्च ठरवण्यासाठी केंद्रीय कृषी मूल्य आयोगानं 3 सूत्रही निश्चित केली आहेत. ती कोणती आहेत मित्रांनो? तर नंबर 1, उत्पादन खर्च ठरवण्याचं A2 हे पहिले सूत्र आहे. आता A2 या सूत्रानुसार बियाणं, खतं, रासायनिक औषधं, मजूर, सिंचन, इंधन यावरील प्रत्यक्ष खर्च हा पकडला जातो. यानंतरचं दुसरं जे सूत्र आहे ते म्हणजे A2 plus FL म्हणजे फॅमिली लेबर, म्हणजे A2 बियाणं, खतं, रासायनिक औषधं, मजूर, सिंचन, इंधन यावरील जो प्रत्यक्ष खर्च आहे तो प्लस जो फॅमिली लेबर आहे. या सूत्रात मित्रांनो शेतकरी आणि त्याच्या घरातील व्यक्तींच्या श्रमाचे मूल्यही मोजले जाते. म्हणजेच घरातील व्यक्ती शेतात काम करत असतील तर त्यांचा श्रमाचाही खर्च ठरवताना विचार हा केला जातो. यानंतर मित्रांनो जो तिसरं सूत्र आहे ते म्हणजे C2, अर्थात कॉम्प्रेहेन्सिव्ह, म्हणजेच हे व्यापक असं सूत्र आहे. या सूत्रानुसार बियाणे, खते, रासायनिक औषधं, मजूर, सिंचन, इंधन, कुटुंबाचे श्रम यासोबतच गुंतवणुकीवरील व्याज आणि शेतजमिनीचं भाडं निश्चित करून त्या आधारे उत्पादन खर्च ठरवला जातो. मित्रांनो, हमीभाव ठरवताना C2 या तिसऱ्या सूत्राचा आधार जर घेतला तर कृषी उत्पादनाला अधिक भाव हा मिळतो. मात्र मित्रांनो, आपल्या देशामध्ये KENDRA SARAKAR आज घडीला जो हमीभाव जाहीर करतं ते A2 plus FL म्हणजे जे 2 नंबरचं सूत्र आहे त्या सूत्रानुसार मित्रांनो दिला जातो. तर अशा पद्धतीने मित्रांनो हमीभावासंदर्भातली ही एक सविस्तर अशी माहिती होती. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. तर मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला जर आवडली असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जर अद्याप तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारी जे मित्रांनो बेल आयकॉनचं बटन आहे मित्रांनो त्या बेल आयकॉनच्या बटनवरती मित्रांनो नक्की क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेले व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे लगेचच पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.